काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता. माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता,
माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता.
काळ्या बापाच बापाच हिरवं राहणं, काळ्या माईनं माईनं पिकवलं सोनं. काळ्या बापाच बापाच हिरवं राहणं, काळ्या माईनं माईनं पिकवलं सोनं. पण त्यांच्या घामाचा भाव लय सस्ता. माझ्या गावाकडे
चल माझ्या दोस्ता. काळ्या म्हाताऱ्या रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता.
इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या हाताला फोड.
क्या बात.
इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या हाताला फोड. पण भाव ठरतो त्याला नुसता. माझ्या गावाकडे
चल माझ्या दोस्ता.
काट्या
कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता.
या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी. गाव असून झाला फिरस्ता.
माझ्या गावावर चल माझ्या दोस्ता. याचा तुडवून रस्ता, माझ्या गावावर चल माझ्या दोस्ता.
कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता.
माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता.
माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता.